नमस्कार मित्रांनो, GR हेडलाईनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज आलेले जे काही सर्वचे सर्व शासन निर्णय आहेत ते सर्वचे सर्व शासन निर्णय GR हे एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमके GR हे कुठल्या कुठल्या विभागामार्फत आले आहे ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव वित्त विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. या ठिकाणी आपण शीर्षक पाहू शकता, विरार ते अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका VAMMC या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून उभारण्यात येणाऱ्या रुपये 22,250 कोटी फक्त इतक्या रकमेस शासन हमी देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतर शासन निर्णय पाहूयात. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहणार आहोत याबद्दलचे ज्या काही सविस्तर PDF असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR शासन निर्णय आपण पाहूयात. विभागाचे नाव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग शीर्षक आहे. वैधमापन शास्त्र यंत्रणेतील निरीक्षक व सहाय्यक नियंत्रक संवर्गाचे विलीनीकरण करून निरीक्षक गट ब राजपत्रित हा एकच संवर्ग निर्माण करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 4/12/2025, म्हणजे की आजच आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग शीर्षक आहे. नवीन प्रशासन भवन येथील सामान्य प्रशासन विभागाच्या संपूर्ण 19व्या मजल्यावरील पूर्व व पश्चिम बाजू कार्यालयाच्या नूतनीकरणाकरिता EHRMS दालन वगळून येणाऱ्या खर्चाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग शीर्षक बिंदू नामावली तपासणी व आरक्षण निश्चितीबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 4/12/2025. मित्रांनो, विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग शीर्षक आहे. माननीय राज्यपालांचे सचिव यांच्या कार्यालयीन वापराकरिता एक निर्लेखित वाहनाच्या बदलीत एक नवीन वाहन खरेदी करण्यास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग शीर्षक आहे. विभाग प्रमुख महाराष्ट्र कला शिक्षण सेवा गट अ या पदावर नामनिर्देशनाने नियुक्तीबाबत GR दिनांक 4/12/2025. विभागाचे नाव गृहनिर्माण विभाग शीर्षक आहे. भूकर पाहणी क्रमांक 181 आणि 186 परेल शिवडी विभाग इमारत क्रमांक 62/63 TJ मार्ग मुंबई येथील KK Modi वाणी चाळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालमत्तेच्या भूसंपादनाबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र सरकारच्या शिष्टमंडळाची Arcelor Mittal Singapore private limited सिंगापूरला भेट देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे धर्मदाय आयुक्त कार्यालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई व त्यांच्या आधिपत्याखालील कार्यालयांच्या आस्थापनेवरील पदांच्या सुधारित आकृतीबंधास मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे माननीय न्यायमूर्ती यांचेकरिता खाजगी इमारतीतील जागा शासकीय निवासस्थान म्हणून भाडेतत्वावर घेण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR हा विभागाचे नाव पाहू शकता वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वैद्यकीय शिक्षण व आयुष संचालनालयाच्या आधिपत्याखालील संस्थेतील गट क व ड ची पदे बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळाचा पुरवठा करण्यासाठी सेवा पुरवठादार संस्थेला मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे सन 2025 ते 26 करिता महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा योजनेअंतर्गत MEMS कार्यान्वित रुग्णवाहिकांवरील आवर्ती खर्चासाठी निधी मंजूर करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. निधी मंजूर करण्याचा जो काही दिनांक आहे तो म्हणजे माहे सप्टेंबर 2025 चे 70% देयके. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ संवर्गातील जिल्हा शल्य चिकित्सक संवर्ग, जिल्हा आरोग्य अधिकारी संवर्ग व विशेष तज्ज्ञ संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक 1/1/2024 रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ जिल्हा आरोग्य अधिकारी या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक 1 जानेवारी 2025 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे महसूल व वन विभागाच्या आधिपत्याखालील नोंदणी व मुद्रांक विभागातील पदांचा सुधारित आकृती बंध मंजूर करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे आणि याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, यानंतरील GR शासन निर्णय आपण पाहूयात. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे सन 2025 ते 26 चंद्रपूर वन प्रशासन विकास व व्यवस्थापन प्रबोधिनी चंद्रपूर यांना 24/15/10 या योजनेअंतर्गत 36 सहाय्यक अनुदाने वेतन करिता निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. चला तर यानंतर शासन निर्णय GR आपण पाहूयात.
विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता सामूहिक पातळीवर ठोस वनरोपण कार्यक्रम लेखा शीर्ष 44060492 अंतर्गत निधी वितरण करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे महसूल विभागाअंतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्याबाबत प्राप्त तक्रारींच्या अनुषंगाने चौकशी करण्यासाठी विभागीय आयुक्त स्तरावर दक्षता पथके स्थापन करण्याबाबत. विभागाचे नाव ग्राम विकास विभाग. शीर्षक आहे नागपूर जिल्ह्यातील नागपूर ग्रामीण तालुक्यातील योजनाबाह्य अवर्गीकृत रस्ते ग्रामीण मार्ग म्हणून रस्ते विकास योजना 2001 ते 21 मध्ये समाविष्ट करण्याबाबत. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे विद्यार्थ्यांचे समुपदेशन करणे तसेच तातडीच्या प्रसंगी त्यांना आवश्यक ते मार्गदर्शन तत्काळ मिळणे याकरिता उपाययोजना करण्याकरिता समिती गठीत करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे पंचायत युवा क्रीडा व खेल अभियान समिती रद्द करण्याबाबत GR दिनांक 4/12/2025. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे जिल्हास्तर, विभागस्तर व राज्यस्तर युवा महोत्सवाचे आयोजनाकरिता निधी मंजूर व वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 4/12/2025. विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच हाही जो काही आहे तो GR आहे. या ठिकाणी आपण शीर्षक पाहू शकता की महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ शिक्षण सक्षमीकरण शाखा मधील वरिष्ठ अधिव्याख्याता संवर्गातील अधिकारी डॉक्टर सुनीता राठोड यांना पदस्थापना देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतर शासन निर्णय आपण पाहूयात. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे श्रीमती अरुणा यादव शिक्षणाधिकारी यांचा सक्तीचा प्रतीक्षा कालावधी कर्तव्य कालावधी म्हणून मंजूर करण्याबाबत. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे सहाय्यक अनुदानाच्या जलद संवितरण व संनियंत्रणासाठी शालेय शिक्षण विभागातील आहरण व संवितरण अधिकारी यांना आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रशासक VPDAA म्हणून घोषित करण्यात येत आहे. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 सन 2025 ते 26 चे अनुदान वितरित करण्याबाबत GR दिनांक 4/12/2025.
विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे माननीय मंत्री शालेय शिक्षण तसेच माननीय राज्यमंत्री शालेय शिक्षण यांच्या कार्यालयातील अधिकाऱ्यांकरिता सहा सहा आयपॅड खरेदी करण्याच्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे दिल्ली येथे आयोजित 8व्या ईशान्य भारतीय विद्यार्थी मेळा 2025मध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन व त्याकरिता खर्चास प्रशासकीय मान्यता आणि वित्तीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरील GR हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे अ ब क दर्जा प्राप्त 42 दर्जेदार मराठी चित्रपटांना निर्मितीसाठी प्रोत्साहनपर अर्थसहाय्य मंजुरीस प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 4/12/2025. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग. शीर्षक आहे गोकुळेश्वर मंदिराजवळील बारव, तालुका चारठाणा, जिल्हा परभणी या स्मारकाच्या जतन दुरुस्ती कामास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 4/12/2025. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग. शीर्षक आहे आग्रा किल्ला येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक उभारण्याकरिता समिती स्थापन करण्याबाबत GR दिनांक 4/12/2025. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग. शीर्षक आहे पानिपत येथील काला अंब येथे मराठा शौर्य स्मारक उभारण्याकरिता समिती स्थापन करण्याबाबत. यानंतर GR हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, आदिवासी विकास विभाग. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षासाठी सैनिकी शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात शबरी आदिवासी विकास महामंडळाला वित्तीय सहाय्य या योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. विभागाचे नाव नगर विकास विभाग. शीर्षक आहे एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम 9 महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवेतील परिवीक्षाधीन मुख्याधिकारी गट अ व परिवीक्षाधीन मुख्याधिकारी गट ब संवर्गातील उमेदवारांच्या अधिसंख्य पदांना मुदतवाढ देण्याबाबत GR दिनांक 4/12/2025.
विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळास माहे ऑक्टोबर 2025चे सवलत मूल्याच्या प्रतिपूर्तीपोटी रुपये 471 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. यानंतरील GR हा या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य परिवीक्षा आणि अनुसंरक्षण गृहाच्या आफ्टर केअर हॉस्टेल चेंबूर मुंबई या संस्थेस निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा 4/12/2025 म्हणजे की आज हा आला आहे. चला तर यानंतरील GR शासन निर्णय आपण समजून घेऊयात. यानंतरचा GR हा इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वि मा प्र प्रवर्गातील गोवारी समाजाच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमांच्या नामांकित निवासी शाळांमध्ये प्रवेश देणे योजनेअंतर्गत प्राप्त प्रस्तावांच्या छाननीसाठी स्थापित समितीची पुनर्संरचना करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आजच्या डेटमधील आलेले जे काही सर्व GR होते या सर्वच्या सर्व GR headlines या आपण पाहिले आहेत आणि याबद्दलच्या ज्या काही सविस्तर PDF आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकही दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे, अपडेटेड GR जे काय आहे हे सर्व समजलेच असेल आणि याबद्दलच्या ज्या काही नवीन अपडेट येत राहतील, नवीन GR जे काही येत राहतील ते नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन GR headline घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.